स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. विधान परिषदेमध्ये शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी एक विधान केलं आणि त्या विधानावरून गहजब माजला. मनीषा कायंदे म्हणाल्या की अर्बन नक्षलवादी, नक्षलवादी प्रवृत्तीचे लोक वारीमध्ये घुसलेले आहेत आणि या वारीत घुसलेल्या नक्षलवाद्यांकडून अगदी नको ते उद्योग हिंदू धर्मावर आघात चालू आहेत. बरं, सभागृहात एका आमदारांनी आपलं मत व्यक्त केल्यानंतर सभागृहातली काही मंडळी आणि बाहेरची काही मंडळी यांच्या या वक्तव्याचा निषेध करायला सरसावू लागली. अगदी मोर्चे वगैरे निघू लागले. यावर प्रसार माध्यमांच्या मधून चर्चा झडू लागल्या आणि मग वारकरी संप्रदाय कसा आहे हे सांगण्याची स्पर्धाच लागली. एक पवारकरी आहेत, म्हणजे पवारांची वारी करणारे असे एक वारकरी आहेत, महाराज म्हणून ते वावरतात, पत्रकार होते, पत्रकारानंतर राजकीय क्षेत्रात ते गेले आणि त्यांनी एका टीव्ही चॅनलवर बोलताना तुकारामांच्या 2-4 पाठ असलेल्या अभंगांच्या पैकीचे अभंग ठोकून दिले. ते म्हणाले, वारी काय आहे? ते म्हणाले, वारी पापी पवित्र शहाणा अवघी रूपे तुझी देवा. कोणी असो, पापी असो, पवित्र असो, शहाणा असो, वेडा असो, अवघी रूपी तुझे देवा, रूपे तुझी देवा. आणि याला घेऊन आम्ही चालत असतो. या रे या रे लहान थोर, हे सगळे असं आम्ही स्वीकारत असतो. म्हणजे अगदी अवगुण सोडून आलेल्या प्रत्येक माणसाला आम्ही वारीमध्ये स्वीकारतो आणि तिथे दाऊद इब्राहिम जरी आला तरी हरकत नाही वगैरे वगैरे सगळे असले शब्दप्रयोग त्यांनी केले. पण संविधान ईद साजरी करता का, संविधान नाताळ साजरा करता का, या प्रश्नाचं उत्तर मात्र काहीच दिलं नाही. संविधान वारी साजरी करता येत असते, संविधान दिंडी निघते, पर्यावरण वारी निघते, लोकायत वारी निघते आणि या असल्या वाऱ्या काढून हिंदू धर्माच्या एकूणच श्रद्धास्थानावरती आघात करण्याची एक परंपरा सुरू झाली आहे. अहो, हे पवारकरी म्हणजे पवारांनी पाठवलेले वारकरी म्हणून पवारकरी म्हणतोय मी, तुम्ही प वारकरी असं नका म्हणू. या सगळ्या लोकांच्या नियती काय आहेत बघा. म्हणजे तुम्ही म्हणाल की नक्षलवादी वगैरे कसे असतात, काय असतात. तुकाराम महाराजांचा एक अभंग घेऊन मिरवणारे किती होते? अल्ला देवे अल्ला दिलावे होता ना. म्हणजे मुळात तो अभंगच कसा आहे हे न सांगता त्याच्या पहिल्या 4 ओळी घेऊन भजनं करायला लावायची आणि बोलो विठोबा रुक्माई म्हणायचं, हे सगळे उद्योग त्यासाठी चालले. सपोर्टिव्ह सिस्टीम कशी काम करते ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. मी तुम्हाला बीबीसीच्या 2 बातम्यांचे स्क्रीनशॉट दाखवतोय. हे बीबीसी हे सपोर्ट सिस्टीम म्हणून काम करतं, यांच्याकडूनच हे घडत असतं असल्याकडून ना, ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग.
यांनी या दोन बातम्या बघा, विठ्ठलाच्या मूर्तीविषयी शंका लोकांच्या मनात घालायची आहे. वारकऱ्यांवर केला पोलिसांनी हल्ला, वारकऱ्यांचीच गाडी पोलिसांनी अडवली, हे सगळं असलं पसरवायचं आणि वारकऱ्यांच्या मनात व्यवस्थेविषयीचा विद्वेष पसरवायचा, हे काम हे करतायत. बरं, या कोणकोणत्या संस्था आहेत? लोकायत नावाने फिरतायत, संविधान दिंडी म्हणून फिरतायत, कशा करता हवी आहे? हे काय संबंध हिंदू धर्मात कायद्यांचा, पुस्तकांचा? संविधान दिंडी, लोकायत, पर्यावरणवारी. अरे पर्यावरणवारी तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही आहे. जगद्गुरु तुकोबाराय यांनी आम्हाला शिकवून ठेवली आहे. त्यांनी पर्यावरणाचं महत्व वृक्षवली आम्हा सोयरी वनचरे सांगितलंच आहे. तुम्ही वेगळं काही शिकवायची गरज नाही आहे. या निमित्ताने बरं गंमत अशी आहे की ज्यांनी राम कृष्ण यांचं देवत्वच नाकारलं अशा माणसांना घेऊन रामकृष्ण हरी हा षडाक्षरी मंत्र जपणाऱ्या वारकऱ्यांच्या मध्ये ही लोक घुसवायची आणि हिंदू धर्माबद्दल असंतोष भडकवून द्यायचा हेच धंदे आहेत. या असल्या भोंदू वारकऱ्यांना नक्षलवादी म्हणणं, बरं नक्षलवादी म्हणावं अशी स्थिती आहे की नाही हे सगळ्यात पहिल्यांदा तपासणं आवश्यक आहे. नक्षलवादी म्हणावं अशी स्थिती आहे का? मी तुम्हाला काही उदाहरण सांगतो जे अनेक लोक सुद्धा सोशल मीडियावर आता मांडू लागलेली आहेत. 2004 मध्ये Mumbai रेजिस्टन्स नावाची एक कार्यक्रम Mumbai मध्ये झाला होता, Mumbai त गोरेगावला झाला होता आणि या कार्यक्रमाला अरुंधती रॉय, शबाना आझमी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात, आता Mumbai रेजिस्टन्स नावाचा कार्यक्रम कशासाठी झाला होता, करणारे कोण होते, त्या मिलिंद तेलतुंबडेच्या मृत्यूनंतर हा झाला होता, यात काय ठरलं होतं, हे सगळं अवेलेबल आहे. याला आयोजित करणारा फिरोज मिठी बोरवाला हा व्यक्ती वारीत काय काम करतोय, कशासाठी फिरतोय? तुषार गांधी, अरुण म्हात्रे, शरद कदम हे सगळे भारत जोडो यात्रेत राहुल गांधी सोबत जाऊन, म्हणजे त्यावेळेलाही हा विषय चर्चेला आला होता, भारत जोडो यात्रेत नक्षलवादी चळवळीची माणसं काय करतायत असाही प्रश्न त्यावेळी आला होता. आणि हीच माणसं वारीमध्ये लोकायत घेऊन फिरतायत, हीच माणसं वारीमध्ये पर्यावरण वारी घेऊन फिरतायत, हीच माणसं संविधान दिंडी घेऊन फिरतायत. तामिळनाडूमध्ये ज्याला नक्षलवादी म्हणून घोषित केलेलं आहे असा माणूस वारीमध्ये का दिसतोय?
सचिन माळी आणि शीतल साठे या नक्षलवादी चळवळीशी संबंध असलेल्या माणसांचं पंढरीच्या वारीत काय काम? बरं, हा अरुण परेरा लोकायत, काफिला असल्या सगळ्या गोष्टी सांगायच्या. हा अरुण परेरा वारीमध्ये काय करतोय? अहो, ज्यांना देवच मान्य नाही, देवत्वच मान्य नाही, ज्यांना राम कृष्ण पांडुरंग यांचं अस्तित्वच मान्य नाही, ही सगळी मंडळी तिथे काय करतायत? आणि ऊट सूट ऊट सूट, भारत, संविधान, कायदा, प्रत्येकाला अधिकार. वारकरी आणि कायदा याचा काय संबंध आहे? काय संबंध येतो? शेकडो वर्षाची पंढरीच्या वारीची परंपरा, ज्या वारीत फक्त रामकृष्ण हरी मंत्र जपत जावं, कीर्तन करत जावं, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी म्हणून फिरायचं आहे. आमच्या मनातला ज्ञानदीप उघडा करायचा आहे की अजून काही? या सगळ्या नक्षलवाद्यांचे हेतू काय आहेत? आणि या कोणी वारकऱ्याला नक्षलवादी म्हणत नाहीये, वारीत घुसलेल्या या लोकांना नक्षलवादी म्हणतोय. आणि या नक्षलवाद्यांचा हेतूच हा आहे की एकत्रित येणाऱ्या या जनसमुदायाला वेगवेगळ्या नावानी भडकवायचं. ते एक कोणी महाराज आहेत, पत्रकार होते, पुन्हा राजकारणात गेले, ते शरद पवारांचे पाईक झाले. त्यांनी सांगितलं की अवगुण सोडून आलेल्या लोकांना आम्ही स्वीकारतो. काय ते 2-3 अभंग, पापी पवित्र शहाणा, काय अजून यारे यारे लहान थोर. अहो महाराज, अवगुण सोडून आला तर घ्यावं. जगद्गुरु तुकोबारायांनी पण सांगितलंय, ज्ञानदेवांनी पण सांगितलंय, अवगुण सोडून आला तर घ्यावं. अवगुणाच्या सहित आला आणि तो हे अवगुण आमच्यामध्ये टाकायचा प्रयत्न करू लागला तर त्याला काय करायचं? नाही, पुन्हा आलंच कुलकर्णी, तुम्ही नका सांगू, तुम्ही कसले वारकरी, कारण तुमचं आडनाव कुलकर्णी, हे म्हणायला सोपं आहे. हो, तो श्याम ज्यांना सुंदर वाटतो ना अशा माणसांनीच बोलावं. उगी नुसतं नाव लावलं म्हणून भागत नाही काम. अवगुण सोडून कोणीच येत नाहीये. सांगा, फिरोज मिठीबोरवाला आपल्या कम्युनिस्ट विचारांना सोडून येणार आहे? अरुण म्हात्रे, शरद कदम, शीतल साठे, सचिन माळी हे आपल्या कम्युनिस्ट विचारधारेला, ज्याला आम्ही अवगुण समजतो, त्याला सोडून येणार आहेत? नाही येणार. आणि ते येणार नसतील आणि ते विचार आमच्या वारकऱ्यांच्या मध्ये पसरवावे यासाठी येणार असतील तर त्याला विरोध होणार, त्याला विरोध होणार. आणि असा विरोध आम्ही कायम करत राहू. त्यामुळे जे कोणी वारीत घुसलेल्या नक्षलवाद्यांच्या विरोधात बोलतायत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू. नमस्कार.